दिल्लीच्या एका गर्ल्स हॉस्टेलमधून समोर आलेल्या या धक्कादायक घटनेने संपूर्ण देशात खळबळ उडाली. एका पीजी हॉस्टेलमध्ये हॉस्टेलची मुख्य ड्रेनेज लाईन ब्लॉक झाली होती. त्यासाठी सफाई कर्मचारी व मेकॅनिक हे जेव्हा नाल्याच्या चेंबर रूममध्ये गेले, त्यांनी वर्क चालू केला तर समोरचं दृश्य पाहून त्यांना केवळ शॉकच बसला नाही, तर त्यांनी काम बंद पाडलं व हे काम आम्ही करू शकत नाही असं ठामपणे सांगितलं. कारण समोरचं दृश्य तसं होतं की त्यात हात घालण्याची कर्मचाऱ्यांची हिंमत होत नव्हती. कारण 10,000च्या वर वापरलेले निरोध आढळले. एवढ्या संख्येत वापरलेले निरोध की त्यामुळे ड्रेनेज लाईन पूर्णपणे ब्लॉक झाली होती. या घटनेनं देशाच्या राजधानीला विचारात पाडले. गर्ल्स हॉस्टेलमध्ये एवढ्या प्रमाणात वापरलेले निरोध नेमकी आले कुठून? अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली. हॉस्टेल व्यवस्थापन व तेथील शिक्षक वर्ग यांच्याकडे या प्रश्नाचं कोणतंही उत्तर नव्हतं. बऱ्याच दिवसांपासून ड्रेनेज लाईन वारंवार ब्लॉक होत होती. त्यामुळे दुरुस्त करण्यावेळी हा विचित्र पण धक्कादायक प्रकार समोर आला आणि पीजी हॉस्टेलवर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे 10,000हून अधिक वापरलेले निरोध होते. यावेळी कोणत्याही गुन्हेगारी किंवा अनुचित कृतीची पुष्टी झालेली नाही. दिल्ली पोलीस या प्रकरणाचा तपास घेत असून नक्कीच यामागे काहीतरी मोठं कांड समोर येण्याची शक्यता आहे. या घटनेबद्दल तुमचं मत प्रतिक्रियाद्वारे व्यक्त करा. चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.